Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. केज शहरातील महात्मा फुलेनगर, भीमनगर, कळम रोड, समर्थनगर, वकीलवाडी, क्रांतीनगर या भागामधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेऊन जयंती मोठ्या हर्षोल्लासाच्या वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सर्व जयंती उत्सव समितीने कंटेनरवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मूर्तीची सजावट करून, लाईटचे डेकोरेशन करून डीजेच्या तालावर संपूर्ण शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महात्मा फुले नगर, आंबेडकर नगर, हाऊसिंग कॉलनी येथे दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांनी अठरा तास वाचन करून महामानवास अभिवादन केले. दहा एप्रिल रोजी सकाळी पहिल्या सत्रात रक्तदान शिबिर तर रात्री दुसऱ्या सत्रामध्ये तुझं बुडासकट जळल तव्हा तुला भीम कळल, भीम भीम शाहीर चरण जाधव यांचा कार्यक्रम. अकरा एप्रिल रोजी सकाळी पहिल्या सत्रात निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रात्री दुसऱ्या सत्रामध्ये नृत्य स्पर्धा. बारा एप्रिल रोजी सकाळी पहिल्या सत्रात सामान्य ज्ञान हस्ताक्षर स्पर्धा तर रात्री दुसऱ्या सत्रामध्ये ॲडव्होकेट अविनाशजी धायगुडे यांचा समाज प्रबोधन व्याख्यान चला संविधान समजून घेऊ. दिनांक तेरा एप्रिल रोजी सकाळी पहिल्या सत्रामध्ये रांगोळी स्पर्धा तर रात्री दुसऱ्या सत्रामध्ये आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे फेम वैभव खुणे यांचा गायनाचा कार्यक्रम. चौदा एप्रिल रोजी सकाळी पहिल्या सत्रामध्ये ध्वजारोहण, शासकीय सेवेत रुजू झालेल्या यशस्वीतांचा सत्कार, विविध उपक्रमातील विजेते विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. रात्री ठीक साडेपाच वाजता महात्मा फुले नगर येथून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. संपूर्ण केज शहरात मिरवणूक काढून रात्री मिरवणुकीचा समारोप कार्यक्रमस्थळी शरणते घेऊन करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.